श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, गणेश चतुर्थी निमित्त सरकारने घेतला मोठा निर्णय, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी. कुठले आहे काय हे आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती या सर्वांचे फॉर्म भेटतील. अधिक माहितीसाठी, पीडीएफ फाईलसाठी किंवा लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी. तर बघा, गणेश चतुर्थी निमित्त मुख्यमंत्री शिंदे सरकारने घेतला मोठा निर्णय. फक्त शंभर रुपयात मिळणार तुम्हाला या सर्व गोष्टी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. गणेशोत्सव निमित्त मुख्यमंत्री शिंदे सरकारकडून आनंदाचा शिधा उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. या अंतर्गत पात्र कुटुंबांना अवघ्या शंभर रुपयात चणाडाळ, तेल, साखर आणि रवा या चार वस्तूंचा शिधा मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने जवळपास पाचशे बासष्ट कोटी रुपयांचा खर्च देखील मंजूर केलेला आहे. सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तुमच्याकडे पिवळे किंवा पांढरे केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला देखील हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. आणि यामध्ये फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला चणाडाळ, तेल, साखर आणि रवा या सर्व वस्तू मिळणार आहेत. अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी दिवाळी, दसरा, गुढीपाडवा अशा सणांसाठी हा शिधा वाटप करण्यात आला होता. यामुळे गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबासाठी गणेशोत्सवाचा सण अधिक आनंददायी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला देखील गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आपल्या गणपती बाप्पासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर अशा सर्व अपडेटसाठी, येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा आणि हा फॉर्म भरा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच या शंभर रुपयांमध्ये चार वस्तू मिळतील. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.